सूर्य मावळतो, अंधार गडद होतो आणि भानगडच्या प्रवेशद्वारावर मोठ्या अक्षरात कोरलेले एक वाक्य, जे शतकानुशतके मनांना भिडवून ठेवते. सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तानंतर किल्ल्यात प्रवेश निषिद्ध आहे. या एकाच ओळीने भानगडच्या प्राचीन भिंतींना अशी गूढतेची झूल चढवली आहे, जी अजूनही संपूर्ण भारतात रोमांच आणि कुतूहल निर्माण करते. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय viral charcha. आज आपण चाललो आहोत राजस्थानातल्या भानगड किल्ल्याच्या सावल्यांमध्ये, जिथं सूर्य मावळताच शांततेलाही घाबरायला लागते. 1599 साली उभारलेला हा भव्य किल्ला अलवार जिल्ह्यात अरावली पर्वतांच्या कुशीत वसलेला आहे. किल्ला निर्विवाद सुंदर आहे, पण त्याचे सौंदर्य त्याच्या इतिहासा इतकेच रहस्यमय आहे. या रहस्यांच्या गाभ्यात आहेत दोन कथा, अशा कथा ज्या आजपर्यंत पूर्णपणे सिद्ध किंवा खोट्या ठरवता आल्या नाहीत. अशा कथा ज्या ऐकताना तुमच्या अंगावर काटा येईल आणि मनात एकच प्रश्न उभा राहील, खरंच काहीतरी अलौकिक आहे का इथे? आपली कथा सुरू होते भानगड शहराच्या स्थापनेपासून. राजा माधव सिंगने नगर स्थापन केले, पण एका स्थानिक तपस्वी गुरुबाळूनाथांची परवानगी घेऊन. संताने सहमती दिली, पण एका महत्वाच्या अटीवर: राजाचा महल कधीही माझ्या निवासस्थानावर सावली टाकणार नाही. पण सत्ता, लोभ आणि महत्वाकांक्षा याची सावली कुठल्याही इमारतीपेक्षा लांब असते. जेव्हा राजाच्या उत्तराधिकाऱ्यांनी किल्ल्याच्या भिंती उंच केल्या, तेव्हा त्या सावलीने बाळूनाथांच्या नम्र निवासस्थानाला स्पर्श केला. शाप सक्रिय झाला. पुराणानुसार संपूर्ण भानगड शहर एकाच रात्रीत नष्ट झाले. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल, आजही त्या संताची समाधी सर्व अवशेषांमध्ये अखंड उभी आहे, काळाच्या आणि विनाशाच्या स्पर्शाला अछूत. दुसरी कथा फिरते राजकुमारी रत्नावती भोवती, जिचे सौंदर्य संपूर्ण प्रदेशात प्रसिद्ध होते. सिंघिया नावाच्या एका तांत्रिकाचे तिच्यावर खोल प्रेम होते. मोहाच्या वेडात तो तिचे मन जिंकण्यासाठी काळ्या जादूचा आधार घेत होता. तेलावर अंधकारमय तंत्रमंत्र करत होता. पण रत्नावती सामान्य राजकुमारी नव्हती. तिने लगेच जादूटोणा ओळखला आणि शापित तेल जमिनीवर फेकले. ते तेल एका मोठ्या दगडात रूपांतरित झाले, ज्याने सिंघियाला चिरडून मारले. मरताना त्या जादूगाराने शाप दिला, जो शतकानुशतके प्रतिध्वनित होत आहे: या शहरात कुणाच्याही डोक्यावर छप्पर कायम राहणार नाही. आणि आश्चर्यकारपणे हा शाप आजही खरा वाटतो. भानगडमधील प्रत्येक घर, दुकान आणि मंदिराला छप्पर आहे, पण ते कायम राहत नाही. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार छप्पर बांधण्याचा किंवा दुरुस्त करण्याचा कुठलाही प्रयत्न सकाळपर्यंत रहस्यमयपणे कोसळतो. इतकी वर्षे उलटून गेली तरीही या अलौकिक दाव्यांना समर्थन देणारा कुठलाही वैज्ञानिक पुरावा नाही.
मग भानगड खरंच झपाटलेला आहे का? भारतीय पुरातत्व सर्वेक्षण स्पष्टपणे सांगते की सूर्यास्तानंतर प्रवेश निषिद्ध. पण का? भूतांमुळे? अजिबात नाही. हा नियम भारतातील सर्व ऐतिहासिक स्मारकांवर एकाच मुख्य कारणासाठी लागू होतो, ते आहे सुरक्षा. भानगड किल्ला सरिस्का व्याघ्र प्रकल्पाच्या सीमेवर आहे, जिथे बिबटे, पॅन्थर आणि इतर वन्य प्राणी रात्री मुक्तपणे फिरतात. काही पर्यटकांना खरंच या प्राण्यांचा सामना करावा लागला आहे, पण भूतांचा कधीच नाही. 2015 पर्यंत भानगडला फारच कमी अभ्यागत येत होते. पण मग आले युट्यूबर्स, ब्लॉगर्स आणि हॉन्टेड प्लेसेस ऑफ इंडियाच्या कॉन्टेंट क्रिएटर्सचा काळ. त्यांनी सुरू केला अलौकिक कथांचा धंदा. इथे विचित्र आवाज येतो, रहस्यमय छाया दिसतात, रात्री कोणीतरी चालतं. आणि अचानक भानगड रूपांतरित झाले ऐतिहासिक स्मारकातून भारतातील सर्वात प्रसिद्ध झपाटलेल्या गंतव्यस्थानात. लोकांच्या मनात, सोशल मीडियावर आणि पर्यटन वाहतुकीत. काही इतिहासकार भानगडच्या विनाशासाठी वेगळे स्पष्टीकरण देतात. तर भूताने नाही तर युद्धाने केले होते. मुघल आक्रमणे, अजबगड आणि भानगड या शेजारी राज्यांमधील संघर्ष. त्या काळात शहरे जाळली जात होते, नष्ट केली जात होती आणि तेथील रहिवासी मारले जात होते. जे उरले ते फक्त अवशेष आणि रक्ताने भिजलेला इतिहास. भानगडमध्ये अलौकिक शक्ती आहे का? कदाचित हे कोणालाच निश्चितपणे माहीत नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे, भीती ही एक भावना आहे जी झपाटते, घट्ट पकडते आणि कधी कधी इतिहासालाही मागे टाकते. भानगड किल्ला उभा आहे कथा, अफवा, शाप आणि इतिहासाचे फक्त मनोहर मिश्रण म्हणून. यावर तुम्हाला काय वाटतं? भानगड खरंच झपाटलेला आहे का, किंवा आपली कल्पनाशक्ती कधी कधी थोडी जास्तच धावते? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha.